उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. बाबांचं कार्य खूप मोलाचं आहे
या चर्चा बैठकीमध्ये
आणि तुम्हा आम्हाला
बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबा
जीवन जगण्याची संधी मिळाली.
आम्हा सर्व सेवकांचे मार्गदर्शक चे मार्गदर्शक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे.
त्याचं कारण म्हणजे बाबांनी जे केलं
बाबांना माझा प्रणाम.
तुम्ही आम्ही कोणी नाही करू शकत.
आम्हा सर्वांच्या मातोश्री वाराणसी आहे जुमदेवजी ठोपरेकर उपस्थित आहे.
आणि या मार्गावर
मातोश्रीला माझा प्रणाम. आजच्या या सेवक संमेलनाचे अध्यक्ष महोदय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय राजूजी मदनकर साहेब यांना माझा नमस्कार.
आपण जे आलो, प्रत्येक जण स्वार्थ घेऊन आला.
प्रामुख्याने उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव सन्माननीय दबनेजी, कोषाध्यक्ष सन्माननीय उराडेजी, संचालक सन्माननीय महाकाळकरजी यांना माझा नमस्कार.
आपली भावना नव्हती का हनुमानजी खूप चांगला देव आहे बा म्हणून मार्गावर नाही आलो. अनुभवाच्या माध्यमातून आपण या मार्गाकडे वळलो.
या कार्यक्रमाचे आयोजक मार्गदर्शक सन्माननीय यशवंत सुरेजी, त्याचप्रमाणे
कोणीही सांगत होते आपल्याला, कोणाला भूत लागला अरे त्या परमात्मामध्ये चालला जा,
उमरेड शाखेचे संचालक सन्माननीय आंबाडारेजी यांना माझा नमस्कार.
कोणाला मोठं दुःख आहे परमात्मामध्ये चालला जा.
प्रामुख्याने मंचकावर उपस्थित मार्ग
या परमात्म्याची आठवण केव्हा आली? आमच्यावर दुःख आलं म्हणून आली. देव कसा आहे हे पाहिलं नाही, अनुभव ऐकले. या मार्गावर फलाना गेला त्याला समाधान मिळाले, फलाण्याच्या अंगातलं भूत गेलं. या मार्गावर काही करावं लागत नाही, फक्त एक उदबत्ती लावावं लागते. म्हणून आपण दुःख पाहून या मार्गाकडे वळलो आणि मार्गाकडे वळलो तेव्हा हनुमानजीची प्रतिमा आपल्या निवासस्थानी होती. त्या हनुमानजीच्या प्रतिमेचं विसर्जनही केलं. किती मोठी ताकद वाढली आमची. आम्ही त्या हनुमानजीची पर्वाही केली नाही, भिंतीची फोटो काढली, त्याचं विसर्जन करून टाकलं. कोणाच्या भरोश्यावर? तर दुःखाच्या भरोश्यावर. कारण या मार्गावर मार्गदर्शकांनी सांगितलं का मूर्ती पूजा करू नये.
अंधश्रद्धा बंद या मार्गावर आल्याच्या नंतर देव आम्हाला दिसला नाही, कारण आमचं लक्ष जे होतं देवाकडे नव्हतं, त्या हनुमानजीकडेही नव्हतं. मार्गावर आलो तेव्हा आमचं लक्ष स्वतःच्या दुःखाकडे होतं. त्या भगवंताला सांगितलं, भगवान बाबा हनुमानजी, मी माझ्या कर्माने चुकलो, मला क्षमा करा. बाबाच्या आदेशाचं पालन करीन. कोणी सांगितलं? तुम्ही आम्ही सांगितलं. जेव्हा बाबाचं नाव घेतलं तेव्हा हनुमानजी तयार झाला. पहिलं काऊन नाही झाला? देवळात जात होतो, कढई करत होतो, सर्पदंश झाल्यास बारेही म्हणत होतो, आरती करत होतो हनुमानजीची. हनुमानजी उभा राहिला नाही, कारण आम्हाला गुरु मिळाला नाही. आणि या मार्गावर आल्यावर बाबाच्या आदेशाचं पालन करीन म्हटलं तेव्हा दैवी शक्ती उभी झाली. त्या देवाला दिसत होतं का इथं तर माझी फोटो नाही आहे, काहून झाला उभा, काहून झाला हनुमानजी उभा आमच्या घरी? का बरं दया आली हनुमानजीला? आम्ही तर काहीच नाही केलं त्या हनुमानजीचं, उलट त्याची मूर्ती विसर्जन करून टाकली, तरी त्या तो हनुमानजी उभा झाला. का झाला? त्याचं कारण आहे महान त्यागी बाबा जुमदेवजी. त्या हनुमानजीला खूप लोकांनी प्राप्त करण्याचा प्रयत्नही केला. ज्या वेळेस या मार्गाची दिशा मिळाली बाबाला, तेव्हा त्या मौद्याचा जो व्यक्ती आला त्यानं तेव्हा तो मंत्र दिला का या मंत्राचा वापर करून पहा, जर साधला तर दैवी शक्ती प्राप्त होते, नाही साधला तर अधोगती मरू शकते, पागल होऊ शकते. कोणी तयार नव्हते झाले आणि ज्यांनी करून पाहिलं ते कोणी आंधळे झाले. प्रस्तावण्यामध्ये आपण ऐकलं, मग एवढी मोठी अफाट शक्ती बाबाच्या शब्दावर उभी झाली. आम्ही जेवढे सेवक आहोत बाबाच्या आदेशानुसार आहोत. आणि भगवान जो आहे, काही बाबानं हवन केलं म्हणून प्राप्त झालं असं नाही. आम्ही म्हणतो त्रिकाल हवन केलं, त्रिकाल हवन झाल्यावरही दुःख आलं होतं शांताबाईच्या. हवन करूनही दैवी शक्ती मिळाली नाही, मग आली कुठून दैवी शक्ती? तर ही शक्ती आली बाबाच्या. बाबांनी वचन दिलं, ज्या दैवी शक्तीला मंत्र उपचारानं प्राप्त करता आलं नाही त्या दैवी शक्तीला महान त्यागी बाबा जुमदेवजीनं वचन दिलं का भगवान मी निष्काम कर्म करीन. केव्हा दिलं वचन? जेव्हा तो भगवान बाबाला म्हणतो का सेवक मैं भगवान हूं, तू मानव है, भलाई तूने मुझे प्राप्त किया, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता, क्योंकि मानव ये बेईमान है. बाबाला काय वाटलं असेल का मानव जातीला एवढं चांगलं कार्य केलं मी ना, आणि या भगवान मला बेईमान म्हणते. मग याचं वचन बाबांनी दिलं, निष्काम भावनेनं इमानदारीनं कार्य करील आणि एकाच भगवंताला मानीन. बाबांनी वचन दिलं, कोणासाठी दिलं? स्वतःसाठी नाही दिलं, तुमच्या आमच्या सेवकाचं भलं झालं पाहिजे म्हणून बाबा त्या वचनामध्ये फसले. कारण बाबाला दाखवायचं होतं का भगवान कोण आहे, दैवी शक्ती कोण आहे, मी बेईमान आहो का इमान आहो, इमानदार आहो, याचा निर्णय भगवान नाही. भगवान पाहिन मी कसा होते. म्हणून बाबांनी तुमच्या आमच्यासाठी वचन दिलं आणि त्या वचनाच्या शब्दावर दैवी शक्ती उभी झाली. म्हणजेच या मार्गामध्ये ज्या दैवी शक्तीची उत्पत्ती झाली, कुठून झाली? तर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आत्म्यामधून. हे कोणा ग्रंथामध्ये नाही, बाबाच्या आत्म्याचा ग्रंथ आहे, बाबाच्या त्यागाचा ग्रंथ आहे. या मार्गावर जे दैवी शक्ती चारही दिशेने फिरत आहे, बाबाच्या आत्म्यातून निघालेले शब्द आहे. आणि त्या भगवंतानी बाबावर विश्वास केला का नाही, हा मानव, हा मानव आहे, हा सेवक आहे. म्हणून बाबांच्या शब्दावर दैवी शक्ती उभी आहे आणि ही दैवी शक्ती तुम्हा आम्हाला चोवीस तास मदत करते. म्हणून इमान हा सर्वे सर्वा. मी मार्गावर आलो, मला हा मार्ग आवडला नाही. माझे भाऊ म्हणायचे मार्गात येऊन जा, मी म्हणलं मला यायचं नाही. तुम्ही हनुमानजीला मानता, मी मानतो. मी देवळातल्या हनुमानजीला मानतो. तुम्ही घरात म्हणता बाबा हनुमानजी म्हणता, मला मार्गावर यायचं नाही. पण प्रसंग, भाऊ मार्गावर आले, मी मार्गावर नव्हतो. पण प्रसंग जेव्हा माझ्यावर आला, ब्रेन ट्युमरचा अटॅक आले. एका तासात तीन अटॅक आले. पहिल्या अटॅकला भावानी तीर्थ बनवून दिलं, समाधान मिळाली, होश आला. भाऊ म्हणते मार्गावर येऊन जा, म्हणलं येत नाही. दुसरा अटॅक, पुन्हा तीर्थ, पुन्हा हो. तिसरा अटॅक आला, भाऊ म्हणते मरून जाशील, मार्गावर येऊन जा, म्हणलं मी येत नाही. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं डॉक्टर टावरीकडे. सहा महिन्याचं आयुष्य घेऊन आलो. डॉक्टरांनी सांगितलं सहा महिन्याचं आयुष्य वाचलेलं आहे म्हणे. सहा महिन्याचं आयुष्य घेऊन घरी आलो, तरी मी या मार्गाचा द्वेष करू का? हा मार्ग बेकार आहे. ह्या मार्गातले लोक हे सोंग दाखवते, माईकवर बोलते, इकडल्या तिकडल्या छोट्या मोठ्या गोष्टी करते, आगाऊच बोलते. ह्या कायचा मार्ग होय? मायबापाची सेवा नाही करता येत, तेरवी नाही करता येत, नवस नाही करता येत, ह्या कायचा मार्ग होय असं मला वाटायचं. सहा महिन्याचे आयुष्य घेऊन हॉस्पिटलमधून घरी आलो. एक महिना निघून गेला असं वाटत होतं, आता पाच महिन्यानं मी मरणार आहो. दुसरा महिना निघून गेला असं वाटत होतं, आता तीन महिन्यानं मरणार आहो. माझं मरण जवळ जवळ आलं असं मला वाटत होतं.
तेव्हा शेवटी शेवटी असं वाटलं का नाही, आता तर मी मरणारच आहो. कुटुंबातले लोक मार्गावर होते, मी नव्हतो. आता तर म्हटलं मरणारच आहो. शेवटी शेवटी असा विचार केला काल आमच्या या मार्गावर चाललं गेलं, मी तर मरणारच आहो, पण मी जाईल, पण नाव तर याचंही खराब होईल ना. का या मार्गावर जातेत लोकांना भडाभड मरतेत बा. म्हटलं नाही तरी मरणार आहो ना, आता मार्गावर चाललं जावं. शेवटी मग शेवटच्या क्षणी, शेवटच्या टोकावर मी या मार्गाकडे वळलो. आणि आज पाच तीस पस्तीस वर्ष झाले असन, भगवंताच्या कृपेनं सुखी आहे. प्रसंग येतात जीवनामध्ये. माझ्या जीवनात खूप प्रसंग आले. मी या मार्गाला समजलो नव्हतो मार्गावर आल्यावरही, कारण आमचे साडे लोक चोवीस तास दारू पिणारे होते. चोवीस तास. आपण सकाळी चहा पितो, ते दारू प्यायचे. आणि चोवीस तास दारू पिणारे असल्यामुळे त्यांच्या घरी येणं जाणं खाणं घेणं चालू होतं. पा मार्गावर आल्यावर माणूस फसते कसा. आता नाही ऐकलं तर घरातले बाई फुगते, घरातल्या बाईसोबत दोन दोन गोष्टी करावं लागत, कारण का तिच्या माहेर होय. आणि आजकाल चालती कोणाची राहते घरामध्ये, हे तुमच्या तुम्हाला माहीत नाही का. आता तिच्याही ऐकावं लागलं, साड्याकडे जावं लागलं, खावं लागलं, परिस्थिती बिघडत चालली. अशी परिस्थिती आली का मी झालो कर्ज बजारी. सात आठ वर्षाच्या नंतर कर्जावर कर्ज वाढत गेलं, बाबाला योग मागत गेलं, योग काही मिळत नव्हता. सरते शेवटी योग असा मिळाला, जेव्हा आम्ही बाबाकडे गेलो होतो, पहिले बाबाला शब्द दिला होता, बाबाला बोललो होतो, बाबा मला किंवा पत्नीला नोकरी पाहिजे दोघातून एकाला. तो शब्द ते परिस्थिती खराब झाल्यावर त्या शब्दानं काम केलं आणि माझ्या पत्नीला नोकरीचा कॉल आला. आणि काल कुठला आला? नांदेडचा, आणि आम्ही नागपूरला. आता विचार हा केला, सहा महिन्याचं आयुष्य घेऊन आलतो, आता बाबाच्या नियमानं नाही चाललो, केव्हाही विकेट जाऊ शकते.
तिकडे पत्नीकडे राहायला गेलो, इकडे कार्य कोण नाही. आमचे नातेवाईक म्हणायचे, अरे बाया आहे का रे पडोळे तू, लेका तुझी बायको तेवढ्या दूर राहते चारशे पाचशे किलोमीटरवर आणि तू लेका इकडे राहते. मोठा विचारात पडलो. शेवटी निर्णय हा घेतला का नाही आपण नागपुरातच राहायचं. ज्या बाबानं जगवलं तर जीवात जीव आहे तेव्हापर्यंत काही तर कार्य करून, भगवंतानं मला जगवलं तर काही तर केलं पाहिजे. आणि नागपुरात राहायचा निश्चय केला. आणि ती परिस्थिती अशी झाली, पत्नी तिकडे मी इकडे, आणि एक लहान मुलगा दोन वर्षाचा होता, मोठा मुलगा पाच वर्षाचा होता. घरी मोलकरीण नाही, तेव्हा घरच्या बाईची आठवण यायची का घरची बाई घर किती कामाची राहते बा. सकाळी उठणं, झाडू मारणं, मग त्या पोराचा टिफिन बनवणं, सेवकायले कार्य देणं, अशी परिस्थिती आली. कार्य देता देता स्वयंपाक राहून जायचा. शेवटी मुलांचं कसं तर चहा, ब्रेड आणि टोस्ट हे सकाळी जेवणामध्ये मुलाला दिलं मी. चहा ब्रेडवर एक टाइमचा जेवण भागवलं. कशी परिस्थिती. आणि दहा अकरा वाजेपर्यंत कार्य देऊन झाल्यानंतर मग भांडे घासणं, बोरिंगचं पाणी आणणं, स्वयंपाक करणं, तीन वाजत होते. मग पुन्हा चार पाच वाजता पुन्हा दुसरा स्वयंपाक करणं, पुन्हा झाडू मारणं त्या घराला, असे असे दिवस काढले. पण इमान सोडलं नाही आणि भगवत गुणाची बैठक सोडली नाही. मागाशी यशवंत सूर्य दादा बोलले चर्चा बैठकी बाबतीत बैठकीत जाणं गरजेचं आहे. तर बैठकीमध्ये गेलो मी, फक्त बैठक इमाने इतबारे केली. ज्या पोराला तोच ब्रेडवर जगवलं ते पोरं आज आज माझा एक मुलगा डॉक्टर झाला आणि दुसरा मुलगा भंडाऱ्याला ग्रामीण जिल्हा रुग्णालयामध्ये नर्सिंगच्या पदावर कामावर लागला. सून बी फार्म आहे, आज दवाखाना आहे, स्वतःची फार्मसी आहे. मी याकरिता सांगत आहो की मला खूप भेटलं ना मी खुश आहो हे नाही सांगायचं आहे मला. मला हे सांगायचं आहे का तुम्ही तुमच्या इमान जागेवर ठेवा.
भगवंत कशीही परिस्थिती असेल त्याच्यामधून भगवान काढून देते. हा माझा अनुभव सांगायचा होता. जरी गरिबी आली तरी भिवू नका, नका भिवू गरिबी आली तरी भगवंत आपल्याला काढणार आहे. म्हणून आम्हाला समजण्याची गरज आहे का हा मार्ग कसा आहे. या मार्गावर भक्ती नाही आहे. भक्ती म्हणजे सकाळी उठणे ही भक्ती आहे या मार्गावर. आता आमच्या नागपूरकडे जसं मगाशी एक विषय निघाला, त्यागी सेवक मानत नाही. तुमच्या ग्रामीणकडे चांगला आहे, आमच्या नागपूरमध्ये परिस्थिती थोडी बरोबर वाटत नाही. त्यागी झालेले सेवक किंवा सेविका नऊ, दहा, अकरा, बारा, एक, दोन एवढे वाजता विनंती करतात नागपुरामध्ये काही लोक, सेविका. आणि मला हे सांगायचं आहे का सकाळी विनंतीची ज्योत घरातल्या बाईच्या हातानं लागली तर अधिक चांगलं आहे, कारण ती लक्ष्मी आहे. घरातला झाडू, पोचा, सडा, सारवण, आंघोळ आणि त्याच्यानंतर स्वयंपाक करायला पाहिजे. ते अन्न वेगळं लागेल. आणि बिना आंघोळीनं जे कोणी करत असतील त्यांनी सुधारणा करण्याचा प्रयत्न करून पहा, कारण आम्हाला या मार्गावर आलो, दुःख दूर केलं, नवल नाही झालं, परंतु आमची समोरच्या पिढीचा विचार करायचा आहे. आज आम्ही भगवत कार्याच्या बैठकीला नाही गेलो, उद्या आमचे मुलं जातील का? नाही जाणार. आज आम्ही विनंती तरी करतो, उद्या आमचे मुलं या भगवंताला मानणार नाही, काय कराल? मग स्वतःच्या कर्मावर हात ठेवून आपल्याला रडायची वेळ येणार आहे. जर आम्ही बाबाला बेईमान झालो तर ही वेळ नका येऊ देऊ. घरामध्ये, कुटुंबामध्ये एकता ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि पहा, या मार्गावर आलो आणि आज एवढे वर्ष झाले, सुख समाधानाने मी माझं जीवन जगत आहो. मार्गावर आल्याच्या नंतरही मार्गदर्शक बनलो, इच्छा नसताना मार्गदर्शक झालो मी. मार्गदर्शक आमचे नामदेवरावजी चांदेकर, त्यांनी सरळ निवासस्थानला नेलं.
आणि तिथं सांगितलं म्हणे याला मार्गदर्शक बनवायचा. अर्ज नाही काही नव्हतं, त्यावेळेस संख्या कमी होती. बाबाच्या भावानी शब्द काढला, मारोतरावजी होते. पडोळे म्हणे मार्गदर्शक बन म्हणे, पण अंगात आणजो नको म्हणे. तेथून भवनात आलो, मार्गदर्शकाच्या लिस्टमध्ये नाव गेलं, मार्गदर्शक झालो. त्याच्यानंतर काही दिवसानं मंडळामध्ये संचालकही झालो. तेव्हाही इच्छा नव्हती का निवडणुकीत उभं व्हावं आणि मंडळाचं संचालक बनावं. म्हणजे परमेश्वर ऑटोमॅटिक देत गेला, मी घेत गेलो, पण व्यक्तीच्या माग धावलो नाही. धावायच्या शक्तीच्या माग धावा. आणि तुम्हाला एक पुन्हा सांगायचं होतं का हा काळ खूप बेकार आला, खूप खराब काळ आला. कारण या मार्गावर वाल्या वाल्याचे कर्म करणारे वाली लोक आले, चोरी लोक चोऱ्या करणारे लोक मार्गावर आले, दारू पिणारे लोकही मार्गावर आले, महात्मा गांधी सारखेही मार्गावर आले. आणि औरंगजेबाची तर कमी राहिलीच नाही. आता सध्या चालू आहे नागपूरला हिंदू मुसलमानाच्या. मग या मार्गावर औरंगजेबही राहणार आहे. हाही विचार तुम्हाला मला करावा लागेल. ज्यानं जो औरंगजेब ज्यानं स्वतःच्या स्वतःला सत्ता हासिल करण्यासाठी बापाला कैद केलं, उपाशी ठेवून मारलं, भावाची हत्या केली, कशासाठी? मी राजा राहिलो पाहिजे त्याच्यासाठी. म्हणून औरंगजेबही आमच्यामध्येच तयार होणार आहे. आता मगाशी त्या काकाजीनं फार सुंदर एक विषय काढला, आमचे ठोंबरे काकाजी सुंदर विषय काढला का माझी छानबीन करावं आणि हे मंडळाचं कार्य आहे, बरोबर आहे. परंतु आज हा विषय मी नाही बोलू शकणार, कारण आज माझाही वाढदिवस आहे आणि मला असं वाटते आपण कोणाचंही मन नाही दुखवल्या पाहिजे. आणि वाढदिवस मनवताना आता वाढदिवसाची प्रथा खूप निघाली, मला ते आवडत नाही. जर खरा वाढदिवस करायचा असेल, ज्याचा वाढदिवस आहे ते का करते, गिफ्ट मागते. माझा मुलगा डॉक्टर आहे, आताही गिफ्ट मागते मला, पप्पा माझा वाढदिवस आहे, मला हे पाहिजे ते पाहिजे. आता अठ्ठावीस वर्षाचा होऊन राहिला तरी लहानपण गेलं नाही, गिफ्ट मागते. तर वाढदिवस म्हणजे काय? वाढदिवस म्हणजे आपल्या माय बापानं आपल्याला वाढवलं, तर गिफ्ट कोणा द्यायला पाहिजे?
ज्याचा वाढदिवस आहे त्याला गिफ्ट त्याच्या पोराईने द्यायला पाहिजे किंवा अधिकारी असेल तर अधिकारी वर्गाने द्यायला पाहिजे गिफ्ट. <laughs> गिफ्ट कोणाला कोणा द्यायला पाहिजे? गिफ्ट कोणा द्यायला पाहिजे? आज माझा वाढदिवस आहे, मी काय केलं, माझ्या आई वडिलाची आठवण केली आहे का माझी आई किती राबली, माझे वडील किती राबले. पहाटेला उठायची चार वाजता, शेतावरलं काम करून सात आठ वाजतले दुसऱ्याच्या मजुरीनं जायची. खूप काबाड कष्ट केले माझ्या आईनं. माझ्या वडिलांना कधी मला रडवलं नाही आणि मला मोठं केलं, मला सुखी केलं. तर माझा वाढदिवस आहे तर मी माझ्या आईवडिलाची आठवण केली. कोणाचाही वाढदिवस जरी असेल, आपल्या आईवडिलाची आईवडिलाला प्रेझेंट द्या. तुम्ही तुमच्या आईवडिलाला प्रेझेंट द्या वाढदिवसानिमित्त. वाढदिवसानिमित्त एखादं भगवत कार्य करा. आणि वाढदिवस म्हटलं तर आनंदाची गोष्ट आहे. आज मी एकोणसाठ वर्षाचा झाला, पण तोही डुप्लिकेट, हा ओरिजिनल माहीत नाही. पहिल्याच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा पैदाशीर आहे पहिल्याच्या काळामध्ये. त्या बापाले माहीतही नाही राहिलं आमचं पोट्ट कोणत्या दिवशीचं होतं, त्या मयालीवर लिहिलं आहे. तर माझा आजोबा मला सांगायचा, साल्यानं म्हणे देव पाठवले म्हणे, म्हणजे मला म्हणायचा, म्हणजे कन्हैयाच्या पहिल्या दिवशीचा माझा खरा जन्म आहे. माझ्या घरी कन्हैया मांडायचे. तर मी जन्माला आला तर तो बुड्ढा का म्हणते मला साल्यानं देव पाठवले म्हणे. तर म्हणून मला वाटते माझा जन्मदिवस कन्हैयाच्या पहिल्या दिवशीचा आहे, पण सर्टिफिकेटवर बावीस तीन एकोणीसशे सहासष्ट लिहिलं आहे. तर म्हणून आज माझा वाढदिवस आहे. सर्वांचे मी धन्यवाद मानतो, संचालक मंडळाचे धन्यवाद मानतो. आज मला काय म्हणतो त्याला उद्घाटक बनवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. आणि विशेष करून एक गोष्ट मला चुकीची वाटली या मंचावर, म्हणजे आम्ही दोन तीन वेळा चहा पेला, थोडंसं आमरस पेलं, थोडंसं काय म्हणते खीरसारखं काहीतरी होतं, हा धात धात छात छात ते पेलं. तर हा आम्ही पेलो पण चांगलं नाही वाटलं. एक तर द्यायचं आहे तर मला असं वाटते सर्वासाठी द्यावा एका शेल्यावर, नाही तर कोणालाच नाही द्यावा, असं एक मला वाटते. या वाढदिवसानिमित्त सांगत आहो मी. म्हणजे बा आम्हीच उदाहरण देतो ना, बाबा तुपाची वाटी घेऊन जा म्हणे, सर्वासाठी आहे का म्हणे. आणि आम्ही मस्त इथं बसलो आणि चांगला चांगला माल हजम केला.
तर उचित नाही वाटला मला. तर याच्यात हो होत असेल सुधारणा करावी आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाच्या पाठीशी उभं राहावं, मी सुद्धा राहील. एवढेच बोलून मी माझी रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.